राज हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राज. जीव गेला असताना राज तरी हस हसत घेतला असता दादा, पण मी रडतोय त्याचं कारण आहे राज. आज माझ्या झोपडीत माझा राजा, माझा बाप शिवबा आलाय, पण या दुर्दैवाकडे त्याला मुजरा करायला हात शिल्लक नाही. हा जनतेनं गोळा केला. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, आर नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत
दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
आहा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती.
जय हो.
आर दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
जय जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय जय
भवानी, जय जय शिवाजी.
टाळी दादा. छत्रपती शिवराय टाळ थोडासा हलवा, ट्रबल आणि विको. ज्या शिवरायाला ऐ पाठीमागचे उभा राहिलेले, बसलेले, ज्यांचा बाप शिवराय आहे, ज्यांना हिंदू धर्माचा गर्व आहे आणि जे भारतात जन्माला आल्या, अशा प्रत्येकाने टाळी वाजवायची. वाजवा जरा टाळी. कुणाच्या कुंकमा बरोबर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होत. घराघरातून ऐकवणारे आक्रोश, किंचाळ्या ऐकून झोपड्यात उरल्या सुरल्या मिनमिनत्या पत्त्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून विजत होत्या. अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता तारा भूताला अवतरली. तारीख 19 फेब्रुवारी 1630 रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली राजा शिवाजी जन्मास झाला. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत जयवंत पुण्यवंत छत्रपती शिवाजी महाराज की दैवत छत्र
पती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
जय भवानी.
जय जय शिवाजी,
छत्रपती शिवराय दादा स्वैराज्य घडवण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती. स्वैराज्य घडवण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य रक्षण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी,
जय भवानी.
आहे आशीर्वाद हो पाठी. अरे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, पती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. अरे असं राजा जर याच्या कुळात जन्माला आला ना, अरे तुम्ही आम्ही कौतुक करणारे कोण? काय पात्रता आहे आपली? अरे तुम्ही आम्ही कौतुक करणारे कोण? अशा लेकरांचं कौतुक भगवंत सुद्धा करतात. आणि खरं सांगू, अरे तुम्ही काय आपलं कौतुक करावं, आपण काय भगवंताचं कौतुक करावं? अरे अशी वेळ यावी दादा, अशी वेळ यावी, भगवंताने आपलं कौतुक करावं तर जगण्याला अर्थ आहे आणि तर करण्याला अर्थ आहे. म्हणून अशा लेकरांचं कौतुक भगवंत करतो, तयाच हरिक वाटे तेव्हा. पण त्याच्याबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे कुळ. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी सगळं हरीच्या दास. जर कुळ योग्य असेल, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले ते मया विठ्ठली कृपा. एका कुळाने चालत नाही किंवा एका जन्माने चालत नाही, बहुत जन्माची सुकृताच्या गाठी लागतात तेव्हा कुठं चांगलं घडतं. आईबाप माळकरी पाहिजे, घरात परमार्थ पाहिजे. पोरांनो ताट बसा रे, ताट लुक ॲट here, माझ्याकडे पहा, पटपट उत्तर द्या. मी जे करते त्याला काय म्हणतात? तुम्ही काय ऐकताय? काय चालू आहे? मी पोरगी असून एवढ्या मोठ्यानं बोलते, तुम्ही पोरं असून तुम्हाला काय वाटलं पाहिजे. मोठ्यानं बोला, काय चालू आहे? कसा इगो हार्ट झाला माझा. होतोच पोरांचा, लवकर होतो. चला हां, मग मला सांगा, कीर्तन नशीब कीर्तन म्हणले, डोंबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही, तेवढं तर माहिती आहे पोरांना. पण पटपट उत्तर द्या. गेल्या 2 वर्षात एक पिक्चर लय गाजला, त्यात गाणं होतं झिंगाट. पिक्चरचं नाव, हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, प्रश्न विचारायच्या आधी उत्तर तयार आहे. किती गुणाची लेकरं दादा, पटपट उत्तर द्या. गेल्या वर्षी एकानं लय गाजलं, मी पुढचं म्हणते, तुझ्या पुढचं तुम्ही म्हणायचं. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? वा, जवा बघती तू माझ्याकडे. माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. वा, किती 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 म्हणजे किती कितीच गोड लेकरं आहेत ग बाई. अशी हुडकून सुद्धा सापडायची नाही. पोरांना पटपट उत्तर द्या, पटपट. ज्ञानोबरायांचा हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? तिला फिरवीन माझ्या नवऱ्याच्या बायकोचा परिणाम आहे. ह्यांना बाबुराव माहित आहे, ह्यांना आमदार माहित आहे, फक्त ज्ञानोबाराय माहित नाही. अरे दोन तीन गोष्टी करा, लेकरं चांगली जन्माला येतात. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला. अरे तुकोबाराय ज्ञानेश्वर माऊली येतील तुमच्या पोटाला. तुमच्या पोटात चांगली लेकरं जन्माला येतील. पण कधी घरात परमार्थ असेल तर. म्हणून हे कधी चांगली येतील? अभंगाच्या प्रथम चरणात.
आपुली अहिता दोसे जगता, आपुली अहिता दोसे जगता, आपुली अहिता दोसे जगता, आपुली अहिता दोसे जगता. आपुली अहिता जसे जगता, आपुली अहिता जसे जगता, आपुली अहिता जसे जगता, आपुली अहिता जसे जगता. धन्य माता पिता धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती रे सात्विक, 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 कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हित म्हणजे कर्तव्य आणि आपल्या कर्तव्याला जी जागी राहिली, तुकोबाराय त्यांच्या ऐवजी त्यांच्या आईवडिलांचं वर्णन करतात. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ कोणते. आईची कूस पावन असेल आणि वडिलांचे संस्कार योग्य असतील तरच लेकरू चांगलं जन्माला येतं. घरात संस्कृती असेल तर संतती चांगली जन्माला येते आणि घरात संतती चांगली जन्माला आली तर संपत्तीला कमी राहत नाही. म्हणून लेकरं खरी संपत्ती आहे आणि ही संपत्ती टिकवता आली पाहिजे. आणि म्हणून सात्विक लेकरं जर पोटी आली ना दादा, सात्विक म्हणजे सत्याचं आचरण करणारे आणि दुसऱ्यासाठी जगणारे. आता आमचे तसं नाही कारण आम्ही तसे नाही, आमचं विचित्रच काम आहे जरा. आम्ही लोकांसाठी जगत नाही. वाईट करायला कितीही सांगा, चांगलं आम्हाला लोकांचं वाईट करू नका, आपलं झाल्याशिवाय. तुम्हाला पत्र माहिती आहे? पत्र, letter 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 letter. हा, तुम्ही एखाद्याला पत्र पाठवलं, पुढच्याने स्वीकारलं नाही, माघारी कोणाकडे येतं? ज्याने पाठवलं त्याच्याकडे. का? पत्राच्या पाठीमागे ज्यानं पाठवला त्याचा पत्ता असतो. तसं आहे. केले कर्म झाले तेची भोगाले उपजले मेले ऐसे किती. तुम्ही जे कराल ते तुम्हाला भोगावं लागणार आहे. मग तुम्ही ना जीवनात येऊन ह्याला जरा आळा, मनाला जरा आळा घाला. कर्म योग्य असावं दादा आपलं. आईबाप तसे, सासू सासरे लेकी तशा, एवढं जरी केलं कीर्तन सार्थकी लागलं. कारण ज्या घरात शांती नाही त्या घरात पैसा टिकत नाही, आणि ज्या घरात शांती आहे लक्ष्मी आल्याशिवाय राहत नाही. दादा तुमचं नाव काय? भास्कर महाराज. हा, तुम्ही मला सांगा, मी तुमच्या घरी आले समजा, इतकं नका तोंड वाईट करू, येत नाही, तोंड वाईट करता येत नाही, समजा फक्त समजा मी तुमच्या घरी आले समजा. आता मी आले म्हणजे मी एकटी नाही येणार, दोन चार गायनाचार्य कोण ना कोणतरी सोबत, हा सगळेच सगळे आलो आला आलाच बरं का, सगळे आलो आम्ही. आता आम्ही आलो म्हटल्यानंतर आम्ही हॉलमध्ये बसणार साहजिक आहे. नाही नाही ऐका तर माझं तर ऐकून घ्या, पुन्हा तुमचं सांगा, पुन्हा रातभर तुमचं ऐकते, आता माझं ऐका. समजा मी आले म्हणजे मी हॉलमध्ये बसणार, तुमची बायको किचनमध्ये असणार, साहजिक आहे. तुम्ही बायकोला सांगणार महाराज आले चहा टाक, माणूस की सांगणार ना, होय तरी म्हणा सांगणार ना, हा चहा टाक. बायको किचनमध्ये गेली, आम्ही हॉलमध्ये, घरात तुम्ही दोघंच आहे, लेकरू नाही, बाळ नाही, कुणी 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 नाही, तुम्ही तुमची बायको दोघंच ना, आम्ही पाहुणे मंडळी तुम्ही दोघं. तुझी कुणाची बायको एवढी उघडीत नसती, पण तुमची बायको स्वयंपाक घरात ना म्हणली, अव महाराजाला चहा करायचं हे खरंय, पण घरात साखर नाही.
नाही नाही, तसलं उलट बोलायचं नाही बरं का. पण समजा म्हणलंय मी तुम्हाला, हाय नाहीची गोष्ट वेगळी आहे, नाही आणली तर माझं नाव दुसरं ठेवा. आणि मी तुम्हाला सांगते, जे नाही नाही म्हणतात ती तर लय ऐकतात, नाही नाही म्हणणारी तर लय ऐकतात दादा. बरं का? नाही नाही म्हणणाऱ्यांच्या नादी नाही लागायचं. त्यांनी आता रातभर जरी एक्सप्लेनेशन दिलं ना तरी ज्या आहे त्या. पण ऐकू नये अशा मताची मेहंदी. बिंदास्त ऐका, बिंदास्त ऐका. कारण आपलं घरदार सोडून आले दादा, आईबाप सोडून आले दादा, सगळं सोडून आले, तुमच्यासाठी आले. तुम्हाला पाहिजे तसं राहती, तुम्हाला पाहिजे तसं खाती, तुम्हाला पाहिजे तसं नटती. काय फरक आहे? एखाद्या वेळेस म्हणा ना, काय गोड दिसतीस ग, म्हणा एखाद्या वेळेस, काय तोंड दिसतंय होय म्हणा. काळी भंगार जरी बायको असली नुसतं म्हणायचं, काय अप्सरेगत दिसते का माझी राधा, म्हणाय जाते. नसलं भाजीत मीठ तरी म्हणायचो काय भाजी नाही, पण ती राणी कौतुक करायचं, पण थोडं लई केलं की फायदा होत नाही. कुठल्या गोष्टीचा अतिरेक झाला की वाया जातो. म्हणून तुम्ही सुद्धा हे बघा, फक्त ह्यांना नाही, फक्त बायकांनाच अपेक्षा असते असं नाही, फक्त बायकावरच अन्याय होतो असं नाही. लग्न करताना पोरांची सुद्धा अपेक्षा असते, असते का नाही? एकच अपेक्षा असते त्या बिचाराची, आयुष्यभर मी कुटुंबासाठी मरमर मरतो, यांच्यासाठी कमवतो, यांच्यासाठी कष्ट करतो. एकच अपेक्षा आहे, घरात आल्या आल्या फक्त हसमुख चेहऱ्याने ह्या बाईनं मला ग्लासभर पाणी द्यावं, दोन चार आपुलकीचे शब्द विचारावे. पण ही आली की अशी फायरिंग चालू करती, ह्याचा मुर्दा पडूस तरी काय बसत नाही. अरे आपलाच नवरा आहे, कुठं पळून चाललाय, पण मोका धरून मांडते, ताटावर बसला की सुरू. तिला माहित आहे पट्या हिथंच सापडतोय, पुन्हा कुठंच सापडणार नाही. म्हणून ना थोडा संसार करायचा नाही तर तो आज संसारच इतका उलट आहे. ऊर्ध्वमूलमद शाख मश्वतम प्राहुर्वयम छंदांस्यस्य पर्णानि यस्तमवेद सवेदवित. संसाराचं झाड उलट आहे, जमिनीत फांद्या आणि आकाशात मुळे, ह्याला किती पाणी घाला, उलट्या घागरीवर पाणी घातल्यासारखं. एका गावात पाणी नसतं म्हणून हापसा खोदतात, हापसा खोदतात पण पाणी खरं लागतं. गावातला माणूस म्हणतो पाणी खरे पाहुणं, हापसू नका. पाहुणा म्हणतो दोन चार घागरी हापसतो, पुन्हा गोड लागल, पुन्हा गोड लागल. जागेवर आहेत का? जो हापसाच खरा पाण्याचा आहे त्याला गोड पाणी लागेल का? मग जो संसारच दुःखाचा आहे तो असा केला काय आणि असा केला काय, सुख लागणार आहे का दादा? म्हणून नकाच गुंतूच नका, बिंदास्त संसार करा. पण असोनी संसारी जीवावे गोकरी वेदशास्त्रे धारी बाह्य संसारी असावे असोनी नसावे. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती तैसे असावे. बिंदास्त करा दादा, फक्त गुंतू नका, कारण आपल्याला देह संसारासाठी नाही, देवे दिला देह भजना गुणता त्यासाठी दिला. हे कर्म कायम लक्षात ठेवायचं आणि हे ज्याला लक्षात राहिलं त्याच्या जीवनात शेवटही गोड होतो आणि जीवनही चांगलं जातं. आणि जाऊ द्या, जीवन थोडं खडतर गेला तरी हरकत नाही, पण शेवट गोड झाला पाहिजे. धृतराष्ट्र 1000 पुत्राचा बाप होता, देशाचा सम्राट होता, आयुष्य सुखात गेलं दादा, पण मरण चटके खाऊन मिळाला.
तुकोबाराय. जीवन थोडं खडतर होतं, लोकांनी हाणलं मारलं नावं ठेवलं, अन्न अन्न करून लेकरं बाळं मेली, पण शेवट वाढ वेळ झाला हा पांडुरंग वैकुंठ श्रीरंग बोलावितो. साक्षात माझा पांडुरंग परमात्मा न्यायला आला. अजून किती गोड शेवट पाहिजे दादा, अजून किती गोड पाहिजे. आणि याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड झाला.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
हो, माझा बहु गोड झाला, शेवट गोड असावा. आणि शेवट गोड असण्यासाठी जीवन चांगलं असावं, दुसऱ्यासाठी असावं. माणसाचं जगणं असं असावं, चालायला लागलो ना चलायला 10 जणांनी सोबत चलावं, अरे बसलो ना 10 जणांनी सोबत बसावं, अरे उठलो ना 10 जणांनी सोबत उठावं. आणि यदा कदाचित मेलोच ना, ज्यांना ऐकलंय तुझ्या डोळ्यात खळकन पाणी यावं त्याला जगणं म्हणतात. इतकं थाटात जगावं. आणि हे दुसऱ्यासाठी जगलात तर दुसऱ्यासाठी सोडा, माळकरी म्हणून तर जगूच द्यावं, माळकरी तर नका, आम्ही माळकरी व्हावं, माळकरी व्हायला आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी राया. हे बघा, माणसाची साधी सोपी व्याख्या आहे. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. यूं तो दुनिया में पेट भरने को पशु भी पेट भरते हैं, यूं तो दुनिया में पेट भरने को पशु भी पेट भरते हैं, जो नर परमार्थ करते हैं उसे इंसान कहते हैं. त्यालाच माणूस म्हणायचं. आणि असं माणूस म्हणून का असं जगण्याला अर्थ आहे. लोकांचं वाईट करून कधीच आपलं चांगलं होत नाही. आणि सात्विक व्हायचं आहे ना, दुसऱ्यासाठी जगा, दुसऱ्यासाठी जगणं असावं, दुसऱ्यासाठी. महाराज फार विचित्र माणसं असतात, फार विचित्र. महाराज फक्त कळलं पाहिजे की सुख कशात आहे. सुखाचे 3 प्रकार असतात भागवतामध्ये सांगतात, साधनिक सुख, बाह्य सुख आणि आत्मिक सुख. बंगला आहे, गाडी आहे त्यावर सुख आहे, बंगला गेला गाडी गेलं सुख गेलं, साधनिक सुख. बाह्य सुख काय कपडे आहेत, 10 तोळ गळ्यात, 10 तोळ हातात, अंगठ्या दहीच्या दही बोट्या, काही इस्त्री आहे, पण सगळं घरचं हप्त्यावर आहे. बाह्य सुख. आत्मिक सुख काही नाहीये तरी सुद्धा सुखी आहे. तुकोबाराय गावोगावी कीर्तन करायचे, कीर्तन केलं की त्यांना भरपूर भेटायचं, पाकिट नाही, ते आता भेटतंय, पहिलं नव्हतं. पहिलं देणारी लय होती पण घेणारी नव्हती, आता घेणारे लय झाले पण देणारे नाही. कळलं त्यालाच कळलं बरं का. चला नाही घेऊ नाही अशा मताची मी नाही, कारण मी पण घेते.
घेऊ नये अशा मताची मी नाही, घ्या पण प्रमाणात घ्या. कारण कसं आहे ना, नाही घ्यावं तर ह्यांना किंमत राहत नाही, तर डीजे येत नाही. शेवटी किती केलं तरी घामाचा पैसा आहे, किती केलं तरी घामाचा पैसा आहे. तर घामाचा नाही घ्यायचा तर कशाचा घ्यायचा, अजून कशाचा घ्यायचा कळलं पाहिजे बाबा. लय आहे, नाहीतर पैसा नाही घ्यायचा आणि आयुष्यभर तेच सांगत बसायचं, घेत नाही. मग घे पण सांगू नको, घे पण सांगू नको. नाही, त्यात आपण संत नाही, आपण माणसं आहेत. महाराज सुद्धा नाही, आपण माणसंच आहेत. कारण तुकोबाराय ते होते, बंबाजी बुवानी मारलं तरी तुकोबाराय हातपाय चपाय गेले. आणि तेच छत्रपती शिवरायांकडे होतं. जास्त सेना होती असं नाही, जास्त भरभक्कड खजिना होता असंही नाही, जास्त सैन्य होती, जास्त हत्ते होते, जास्त घोडे होते असंही नाही, पण ताकद होती ती रयतेची. कारण जिथं मुघलांचं राज्य होतं त्याला मुघलशाही म्हणायचंय, जिथं आदिलशहाचं राज्य होतं त्याला आदिलशाही म्हणायचंय, जिथं कुतुबशहाचं राज्य होतं त्याला कुतुबशाही म्हणायचंय, पण जिथं शिवरायांचं राज्य होतं त्याला स्वराज्य म्हणायचंय. म्हणून ते स्वराज्य, त्याला शिवशाही म्हणत नव्हते. स्व म्हणजे माझं, हे राज्य म्हणजे जिथे मी राहतो ते माझं होतं, म्हणून ते टिकलं. प्रत्येकाला आपलं म्हणता आलं पाहिजे, आम्हाला म्हणता आलं पाहिजे. स्वतःचा विचार नाही केला पाहिजे, दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे. आम्ही स्वतःसाठी जगतो, परंतु तुमच्यात हिंमत ठेवा. आईबापाच्या पलीकडे काही नाही दादा, काहीच नाही. मग तुम्ही आहे ना, तुम्ही थोडं आपल्याला बी लेकरं आहेत, ते पण मोठे होणार आहे. तुम्ही जसं वागाल तसं तुम्हाला भेटणार आहे. म्हणून जर आईबापांची कदर करायला शिका नवऱ्याच्या, ती संस्कृती आहे, टिकवता आली पाहिजे. देव आहे यात वाद नाही, देवावर श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नाही. देव आहे, देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पहा. कशासाठी हो देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी बसते माझ्या नित्यांतरात. तू जर माझ्या इथं असशील तुला बाहेर हुडकायची काय गरज आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला तिथा ठाव नाही उरला. त्याला मनातून स्मरलं ना, जिकडे तिकडे देव आहे. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरि मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी दादा टाळी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
पिबस्वाप्रीत मृतमित देव, पिबस्वाप्रीत मृतमित देव, गोविंद दामोदर माधवेती वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. दादा इथं बालम मुकुंदम मनसा स्मरामी वटस्य पत्रस्य पुटे शयानम, जिथे तिथे देव आहे. बघता आलं पाहिजे, बघण्यासाठी माणसाची नजर पाहिजे. आम्ही माणसं आहेत का? फार सुंदर सगळ्यांना काव्य पाठ असेल बघा पोरांनो, पाठ असेल तर म्हणा. हीच आमुची, हेच आमुचे माणसाने माणसासम. यांच्यासाठी जोरदार टाळ्या दादा, जोरदार. यांचा आमदार बाबुराव सगळं माफ केलं मी. यांना जर हे माहित असेल ना तर हे गुणवानच आहे. एवढं जरी वाक्य पोरांनो तुम्हाला अख्ख्या जीवनात कळलं ना तर जन्मात तुम्हाला कुणाच्याच नादी लागायची गरज नाही. हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. एवढंच कळलं दादा, एवढंच कळलं तरी लय चांगलं झालं. माणसासारखं वागा. आमची माणसं माणसं आहेत. सुरतांची सून नजराणाहून आणली तरी आमचे शिवराय म्हणाले, तुमच्यासारखी आमची आई असती ना, आम्ही असेच गोड आणि सुंदर जन्माला आलो असतो. ते छत्रपती शिवराय कुठं ना आमची पोरं कुठं.